महाराष्ट्रातील तमाम बंधू व महिला भगिनी यांना तसेच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे इच्छुक उमेदवार या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दी, हार्दी शुभेच्छा शुभेच्छू राजमाभाऊ भिंगे जिल्हाध्यक्ष शिवा संघटना सोलापूर जिल्हा महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा आहे गेल्या तीन ते चार महिन्या दोन्ही बंधू सात ते आठ वेळा एकत्र आलेत वीस वर्ष एकमेकांचं तोंड न पाहणारे दोन्ही भावांच्या मनोमिलनामुळं महाराष्ट्राचं राजकारण पार ढवळून निघालंय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय युतीची फक्त औपचारिकता शिल्लक राहिली आहे राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत युती करणार म्हणजे राज ठाकरे महाविकास आघाडीत सामील होणार याची चर्चा आता सुरू झाली आहे राज महाविकास आघाडीतल्या संभाव्य समावेशाला काही नेत्यांनी विरोध केलाय त्यामुळे आजची भेट जास्त चर्चेत आली आहे दिवाळीनंतर ठाकरे बंधू मोठा निर्णय जाहीर करू शकतात राज आणि उद्धव ठाकरेंची पुन्हा भेट झाली आहे उद्धव ठाकरे मातोश्रीवरून थेट राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर गेलेत चार दिवसांपूर्वी राज ठाकरेंसह शिवतीर्थावर गेले होते मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंनी उद्घाटन केलं होतं त्यानंतर चार दिवसानंतर पुन्हा उद्धव ठाकरे मातोश्रीवर गेले बंधूंमध्ये राजकीय चर्चा सुरू माहिती मिळते त्यामुळे लवकरच युतीची घोषणा दोन्ही करणार का याकडे लक्ष गेल्या तीन महिन्यात राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये तब्बल नऊ वेळा भेट झाली आहे दरम्यान राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतल्या संभाव्य समावेशाला काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी विरोध केलाय एवढंच नाही तर काँग्रेस नेते भाई जगतापांचाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाशी आघाडीला विरोध असल्याचं सांगितलंय काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या बड्या नेत्यांना गायकवाड आणि ने जगतापांची भूमिका मान्य नाही मनसेनं ना यावरून काँग्रेसवर टीका केली आहे तर उद्धव ठाकरेंच्या पक्षानं गायकवाड जगतापांच्या मताला फारसं महत्व देत नसल्याचं सांगितलंय मराठीच्या मुद्द्यावरून जवळपास दोन दशकांनंतर पहिल्यांदा राजकीय व्यासपीठावर ठाकरे एकत्र आले होते त्यानंतर ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी सुरूच आहेत त्यामुळे पुढील काळातही भेटीघाटी सत्र निवडणुकीच्या मैदानात देखील ठाकरे बंधू एकत्र मैदानात उतरणार असल्याचं जवळजवळ निश्चित आहे प्रभाव क्रमांक एक मधील जनतेच्या मनातील प्रत्येकाच्या मदतीला हाक देणारे प्रभागातील पूर्ण कामांचा पाठपुरावा करणारे नाव सांगितलं की काम झालं असं नेतृत्व असणारे भावी नगरसेवक अर्जुन संतोष धोत्रे यांच्याकडून पंढरपूर शहरातील माता भजिनेन्ना व मित्र परिवारांना दीपावलीच्या हार्दिक दी, हार्दिक दी शुभेच्छा शुभेच्छा अर्जुन धोत्रे मित्रपरिवार पंढरपूर